दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, प्रत्येक गाडा मालकाला एक मनात पैरा असतो. आपल्याला हरण्यासाठी असा कोणता एखादा बैल आहे की तुम्हाला हरण्याबरोबर त्या बैलाचा पैरा करायचा आहे?
मला अपेक्षा कोणत्याच बैलांची नाही. माझा हरण्या पळेल, त्याच्या जसा त्याला पैरा मागणी होईल त्या पद्धतीत मी बैलाला बैल देऊन पळवतो. आणि काही कसे आहेत की फायनल झालीच पाहिजे या उद्दिष्टाने असतात, कारण ते उद्दिष्ट त्यांचे काही काहींचे असे असतात, कुठं तरी त्यांनी पैऱ्याला वायदी दिलेली असतो, त्याच्यामुळे त्यांचं ते स्वप्न वेगळे असतात. पण आपण बिना वायदीचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला जो पण गुलाल भेटला त्या गुलालाला आपण समाधानी आहोत. त्याच्यामुळे एकच झाला पाहिजे अशी कोणती अपेक्षा ठेवली नाही, याच्या पूर्वी ठेवली नव्हती ना अजूनही ठेवली नाही. फक्त मैदानाला घेऊन येतो, गुलाल हरण्यावरती पडला, हरण्या मैदानात राहिला की त्याच्यात मालक समाधान आणि हरणे समाधान. जे भगवंतानी द्यायचं ते मला पुसेगावला दिलं आणि महान भारत केसरीला दिले, आणि याच्या पुढे तो देत राहिला. जसा त्याला पायरा असेल त्या पद्धतीत तो पळतो आणि त्या पद्धतीत मैदानाला नंबर बनवून देतो.
दादा, तुम्ही जे आता सांगितलंय हे आजकालच्या बैलगाडी क्षेत्रामध्ये फार कमी लोकांचे हे विचार आहेत की माझा बैल पळाला मला आनंद आहे, मला वायदी नको, काही नको. आजच्या पैऱ्याचं नियोजन कसं काय झालेलं?
पैऱ्याचं नियोजन म्हणजे या मैदानाला जर खेळायचं तर आम्ही आवर्जून चिखल्याचं तेजाच पळवतो.
त्याचं काय कारण?
कारण त्याचं कारण असं की दोन्ही गाडी चांगल्यापैकी पळवतो, दोन्ही एकमेकाला.
ह्याच्या अगोदर हरण्या आणि तेजाचा पैरा कधी झालता?
दोन वेळा पळवलेला होता. गेल्या वर्षी पण मैदानाला 2 नंबर केलेला होता. या वर्षी आता मागे मैदान जो झाला तेव्हा 3 नंबर केला ना आजही त्याला सज्ज केला.
हा, मागच्या एक 2-3 महिन्यामध्ये तुमची आणि पिस्टनची गाडी कायम गुलालात राहिली, त्या पैऱ्याबद्दल काय सांगचाल?
हो, नाही तो पैराही चांगल्यापैकी आहे, पण कसं आता प्रत्येक मालकाचे नवीन नवीन पैरे असतात, त्याच्यामुळे आपण कोणाला बोलू शकत नाही. पण या मैदानाला मी आवर्जून चुकल्याचा तेजा, कारण मी 2 वेळा घातला तर 2 वेळेला त्यांनी मला फायनलचा मानकरी तशी हिंदकेसरी बनवून दिला आणि एक वेळा बावऱ्यावरती, म्हणजे मी 3 मैदाने इथं सलग खेळलो. गेल्या वर्षी 2 आणि अंदा 1, म्हणजे असं 3 मैदानं घेतली आणि आता चौथ्या मैदानाला हरणे वापस सज्ज करू नये तेजाच्या जोडी.
चालेल, आज गुलालाचीच अपेक्षा ठेवली दादा.
आज अपेक्षा फक्त आपण गुलालात राहिलो ना हिंदकेसरीच्या मानाला तरी पण आपल्याला भरपूर पुष्कळ.
दादा, तुम्हाला हरण्याला आणि तुम्हाला दोघांनाही इथून पुढच्या सर्व वाटचालींसाठी शुभेच्छा.
Thank you.